हॅलो हा बोल ना अरे डान्स चालू झाला नऊ वाजल्या लवकर ये नव्हत्या हो बरोबर आहे जरा थांब थोडा जरा जरा बायकोचा प्रॉब्लेम आहे सांगू ऐक ना मी जरा जाऊन येतोय अगं भाऊ किती मिटिंग आहे ग मीटिंग बराच वेळ झाला फोन करते ते ग मला

नवऱ्याने बायकोला शॉपिंगला न नेल्यामुळे बायकोने नवऱ्याला ठेवलं दोन दिवस उपाशी नवऱ्याला दोन दिवस जेवण न दिल्यामुळे नवऱ्याने बायकोच्या डोक्यात दगड घालून हत्या <laughs>